परभणी घटनेत पोलीस कोठडीत मृत्युमुखी पडलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला सरकारनं 1 कोटी रुपये नुकसान भरपाई द्यावी, तसंच आंबेडकर अनुयायांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत, यासह विविध मागण्यांचं निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं हातकणंगले तहसीलदारांना देण्यात आलंय. परभणी इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिमेची एका माथेफिरूकडून विटंबना झाली होती. या घटनेच्या निषेधार्थ झालेल्या तोडफोडीमध्ये संशयित म्हणून ताब्यात घेतलेल्या सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला होता. दरम्यान त्याच्या मृत्यूला पोलीसच जबाबदार आहेत, त्यामुळे सूर्यवंशी कुटुंबाला शासनानं 1 कोटी रुपये नुकसान भरपाई द्यावी, त्याचबरोबर आंबेडकर अनुयायांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत, अशा मागण्या करत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. मागण्यांचं निवेदन हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांना देण्यात आलं. यावेळी अविनाश आंबपकर, दयानंद कांबळे, अविनाश भोसले, रुपेश आठवले, सतीश मोरे, जंबा कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.